मागील काही दिवसांपासून मुंब्रा पोलीस स्टेशन ठाणे शहरच्या हद्दीत अंमली पदार्थांची विक्री करण्याचे प्रमाण वाढलेले असून त्या अनुषंगाने माननीय पोलीस आयुक्त सो यांचे आदेशाने वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल शिंदे यांनी पोलीस स्टेशनचे एन डी पी एस पथकातील अधिकारी व अंमलदार यांना अशा प्रकारे अंमली पदार्थ विक्री करणाऱ्या इसमाचा शोध घेऊन त्यांचा समूळ नायनाट करण्याबाबत आदेशित केले होते. सदर अंमली पदार्थ विक्री करणाऱ्या इसमाचा गुप्त बातमीदार मार्फत खात्रीशीर माहिती प्राप्त करून आरोपी इम्तियाज दाऊद मर्चड, राहणार दस्तगीर मंजिल, बी विंग, रूम नंबर तीनशे पाच, इन्शानगर, आदिमहल रोड, मुंबा तालुका जिल्हा ठाणे यास ताब्यात घेऊन त्याच्याकडून एक लाख रुपयाचे साठ ग्रॅम मोफेडिन एम डी जप्त करून मुंब्रा पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर
चे अंमली पदार्थ विरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अ, केदार यांना त्यांच्या गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली होती की एक अ, गुलशन कुमार हत्याकांडातील आरोपी जो मुंबईमध्ये वास्तव्य करून आहे आणि तो गु- अ, गुपचूपपणे या ठिकाणी एम डी ह्या अंमली पदार्थाची विक्री करत आहे, तो एम एम व्हॅली या ठिकाणी येणार आहे. त्याप्रमाणे अ, जे त्या पथकाचे अधिकारी केदार यांनी अ, त्या ठिकाणी त्यांच्या पथकाचा सापळा लावला आणि त्याला ताब्यात घेतलं. त्यावेळी ते समजून आले की तो जो आरोपी आहे हा इम्तियाज मर्चंट आहे. इम्तियाज मर्चंट हा गुलशन कुमार हत्याकांडातील आरोपी अब्दुल रऊफ मर्चंट हा गुलशन कुमार हत्याकांडातील मुख्य आरोपी जो शिक्षा भोगत आहे, त्याचा हा सख्खा भाऊ आहे. आणि हा इम्तियाज मर्चंट त्या केसमध्ये सुद्धा आरोपी होता आणि तसंच त्याने जैनुद्दीन चौगुले या इसमाच्या हत्येमध्येही याचा दोन हजार चार खुनाच्या गुन्ह्यात सहभाग होता. याच्यावर इतरही गुन्हे दाखल आहेत. अशा इसमाला त्याला साठ ग्रॅम एम डीसह, ज्याची किंमत आहे एक लाख रुपये साधारणपणे, त्याला ताब्यात घेतलेला आहे आणि त्याला अटक करून त्याच्यावर पुढची कारवाई करत आहोत.
नंबर पंधरा दहा ऑब्लिक दोन हजार चोवीस N D P S act कलम आठ क बावीस ब एकोणतीस प्रमाणे दिनांक एकवीस सहा दोन हजार चोवीस रोजीच्या दाखल गुन्ह्यात दिनांक सत्तावीस सात दोन हजार चोवीस रोजी नऊ वाजून बत्तीस मिनिटांनी अटक करण्यात आली आहे. कारवाई पोलीस आयुक्त ठाणे शहर आशुतोष डुंबरे, पोलीस सह आयुक्त ज्ञानेश्वर चव्हाण, अप्पर पोलीस आयुक्त पश्चिम प्रादेशिक विभाग विनायक देशमुख, पोलीस उपायुक्त परिमंडल एक ठाणे सुभाष बुरसे, तसेच सहाय्यक पोलीस आयुक्त कळवा विभाग उत्तम कोडेकर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली यांनी केलेली आहे. लक्ष्मी नारायण वनम यांचा report, Buland police times, Thane.